या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीत माजी सहकार मंत्री व सह्याद्री कारखान्याचे विद्यमान चेअरमन balasahebpatil यांच्या विरोधात कराड उत्तरची Congress, भाजप व रयत संघटना एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. मंगळवारी कराड उत्तर Congress, भाजप व रयत संघटनेत काम करीत असलेल्या आणि सह्याद्री कारखान्याचे सभासद असणाऱ्या विविध पदाधिकाऱ्यांनी आपले उमेदवारी अर्ज भरून विद्यमान चेअरमन यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून बुधवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. मात्र मंगळवारी विरोधकांनी प्रचंड मोठ्या संख्येने एकत्र येत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. या निवडणुकीत विद्यमान चेअरमन balasahebpatil व त्यांच्या मुलाच्या मनमानी कारभाराला चाप लावण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो असल्याचे सांगत सर्वसामान्य सभासदांच्या मालकीचा कारखाना करण्याच्या दृष्टीने ही निवडणूक लढवणार असल्याचे कराड उत्तरचे विद्यमान आमदार मनोज घोरपडे व कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष निवास थोरात यांनी यावेळी सांगितले.
या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांनी अर्ज भरण्याची मला वाटतंय सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासातील ही पहिलीच वेळ आहे. आणि परवाच जे चेअरमन आहेत त्यांनी सांगितलं की या ठिकाणी सभासद या ठिकाणी चेअरमन बनवणार आहेत, तर सभासदांनी निर्णय घेतलेला आहे आणि जे आज चेअरमन आहेत त्यांना माजी चेअरमन करण्याचा आणि नवीन या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन करण्याचं या ठिकाणी संकल्प सभासदांनी केलेला आहे. त्या माध्यमातूनच एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत.
prithvirajchvhan आपली काय कमरा बदल चर्चा झाली याची सध्या तालुक्यात चर्चा आहे.
आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी karaduttar विधानसभा मतदारसंघामध्ये रयत संघटना, त्याच पद्धतीनं Congress आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी, ही सगळीच मंडळी जे आज या ठिकाणी माजी आमदारांचे या चेअरमनांचे विरोधक आहेत, ही सगळी मंडळी या ठिकाणी त्यांना घरी बसवण्यासाठी जे काय करावं लागेल त्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्याचा एक भाग म्हणून काल आम्ही आज prithvirajchvhan साहेब काँग्रेसचे नेते आहेत, त्या माध्यमातून त्यांना मानणारे बी बरेचसे सभासद आहेत, तर त्या माध्यमातून भूमिका जाणून घेण्यासाठी त्यांनी सुद्धा मला बोलवलं होतं, त्या ठिकाणी गेलो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं karaduttar विधानसभेला एक संघ सगळे आम्ही जर सामोरं गेलो आणि त्या माध्यमातून एक मोठा विजय या ठिकाणी साकारता आला, त्याच पद्धतीचं नियोजन यावेळेला आम्ही या karaduttar विधानसभा मतदारसंघ असेल त्याच पद्धतीनं सह्याद्रीचा कार्यक्षेत्र येणाऱ्या 5 तालुक्याच्या माध्यमातून त्या पद्धतीचं आम्ही नियोजन करतो आणि या ठिकाणी एकाशी एक लढत कशा पद्धतीनं करता येईल त्याचं नियोजन आहे.
तुम्हाला ज्या दिवशी या ठिकाणी सह्याद्रीचा निकाल लागेल त्यावेळेला लक्षात येईल शब्द दिला काय केलं काय. आज या ठिकाणी election ची स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून मी तुम्हाला काय या ठिकाणी सांगू इच्छितो. 100% आपल्या सोबत नाही, आम्ही सगळे सोबत राहणार. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर हे ज्यावेळेला सहकार मंत्री होते त्यावेळेला यांनी विस्तार करण्याचा निर्णय घेतला, यांच्या सहीनच तो निर्णय झाला. परंतु आज इतर कारखान्यांचे एक्सपान्शन 250 कोटीमध्ये 12,000 ते कारखाने चालू होऊन 2 वर्षे 2 सीझन घेतले, त्यांच्या बरोबर या ठिकाणी या कारखान्याचा एक्सपान्शनचा निर्णय घेतला गेला. परंतु आज 3 वर्षामध्ये या ठिकाणी हे एक्सपान्शन आजपर्यंत तरी काही चालू झालेलं नाही. आणि इतर कारखान्यांचं 250 कोटीमध्ये 12,000चे एक्सपान्शन झालं, तिथं जवळपास त्याच गोष्टीसाठी 418 कोटीचा DPR तयार होऊन त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये खर्च झाला. त्यामुळे येणाऱ्या जे काय आता कारखान्याच्या election मध्ये आम्ही सभेमध्ये सांगू कशा पद्धतीने एक्सपान्शन झालंय आणि ती योग्य आहे का अयोग्य. अयोग्य तर 100%च आहे, कारण आज जर हे 3 वर्षामध्ये आज 2 वर्षाचा मोरेटोरियम बँकेने दिला होता, तो या ठिकाणी यांना परत एकदा 1 वर्ष मोरेटोरियम वाढवून घ्यावा लागला, ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. आम्ही ज्या वेळेला खटावमान साखर कारखाना त्या ठिकाणी उभा केला त्यावेळेला पायाभरणीपासून त्या ठिकाणी 11व्या महिन्यामध्ये आम्ही साखर काढली. नवीन कारखान्याचे सर्व लायसन्स, त्या ठिकाणी डेव्हलपमेंट, लायझनिंग या सगळ्या गोष्टी 11 महिन्यात नवीन कारखाना तयार होतो आणि या ठिकाणी एक्सपान्शनला 3 वर्ष लागतात. म्हणजे हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं ह्या ठिकाणी हे एक्सपान्शन झालंय असं मला म्हणावंसं वाटतं. कारण आज 2 वर्षाचं व्याज आणि त्या ठिकाणी जर बाकीच्या जर गोष्टींचा विचार केला तर हे 418 कोटी प्राथमिक दिसत असले तरी ह्याचा जर सगळा हिशेब काढला तर हे 550-600 कोटीकडं हे एक्सपान्शन गेलेलं. सभासदांचं एकच म्हणणं आहे, आम्हाला फक्त ह्या वेळेला ह्या विद्यमान संचालक मंडळाच्या विरोधात, विद्यमान चेअरमनांच्या विरोधात मतदान करायची संधी द्या, आम्ही 100% या वेळेला बदल घडवून आणणार आहे.
भाजप काही चर्चा झाली का? भाजप काय तुमच्या पाठीशी असणार आहे का?
मी मगाशी सांगितलं, या 5 तालुक्यामध्ये जे समविचारी आहेत त्याच पद्धतीनं त्यांच्या बरोबर ज्यांचं राजकीय पटत नाही, वैचारिक पटत नाही, सगळी मंडळी आज आमच्या बरोबर एकत्र आहेत.
त्यामुळे विद्यमान चेअरमनचं आणि दक्षिणमधील आता आमदारांचं चांगलं जमतंय. विधानसभेला त्यांनी त्यांना सपोर्ट केला होता. मग आता ते तुम्हाला मदत करणार आहे, त्यांना मदत करणार आहे?
असं मला तरी काय कुठं दिसलं नाही, पण तुम्ही म्हणताय तर ह्या वेळेला 100% आम्हाला ते आम्ही एका पक्षात मदत करतील.
प्रचाराचे मुख्य मुद्दे काय असणार? प्रचाराचा
प्रचाराचा मुख्य मुद्दा हा असेल की या ठिकाणी या कारखान्यामध्ये सत्तांतर घडवून त्या ठिकाणी जो त्या शेतकऱ्याला आज असं वाटतंय सभासदाला की हा कारखाना विद्यमान चेअरमन आणि त्यांच्या चिरंजीवांचा आहे, पहिल्यांदा त्या ठिकाणी कारखान्यामध्ये गेल्यानंतर सभासदाला वाटलं पाहिजे की हा कारखाना माझा आहे, अशा पद्धतीची ट्रीटमेंट या ठिकाणी सभासदाला दिली जाईल. त्याच पद्धतीनं हे काय जे काय ओव्हर या ठिकाणी आज कर्ज जो कर्जमुक्त कारखाना आज फार मोठ्या कर्जाच्या गर्तेमध्ये या ठिकाणी घातलेला आहे. हा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं फुल इफिशियन्सीनं चालवून या ठिकाणी तो परत एकदा सुस्थितीमध्ये आणून याच्यावरचं कर्ज लवकरात लवकर कशा पद्धतीनं कमी होईल, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दर कसा देता येईल. आणि आज जो काही एक पॅटर्न झालाय की सभासदाचा ऊस 21 महिन्यानं 22 महिन्यानं पेटवून न्यायचा, तर त्या बाबतीत आज जे काही एक्सपान्शन या ठिकाणी झालेलं आहे त्या माध्यमातून सभासदाला प्रायोरिटी देऊन त्या ठिकाणी सभासदाचा ऊस कसल्याही परिस्थितीत 17-18 महिन्यामध्ये कशा पद्धतीने नेता येईल आणि त्याला त्या पद्धतीने सभासद म्हणून त्याचे जे काय त्याला मिळायला पाहिजे, जे काय त्याला त्याचे हक्क आहेत ते 100% आम्ही मिळवून देऊ. त्या ठिकाणी साखरेचा एक त्यांनी मुद्दा मांडला की एप्रिल नंतर आम्ही फ्री देणार आहे, परंतु हे आमचंच संचालक मंडळ त्या ठिकाणी येणाऱ्या एप्रिल महिन्यात साखर 100% फ्री देणार. ते दिसतील. काही गोष्टी अशा असतात बोलण्यापेक्षा कृतीतनं बऱ्या असतात आणि काही ठिकाणी थोडस एकमेकाला election स्ट्रॅटेजी म्हणून बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सुद्धा ठीक आहे, त्यांना वाटलं येऊ शकतात, आम्ही त्यांनाही नेते मानतो. या ठिकाणी महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं आमचे सुद्धा काही समविचारी मंडळ आहेत, ती सुद्धा यामध्ये ताकदीनं एकत्र येतील. स्टेजवर जरी कोण दिसलं नाही दिसलं तरी मतदान मात्र सगळ्यांचं तुम्हाला 100% येणाऱ्या 6 तारखेला मतपेटीमध्ये दिसेल आणि या ठिकाणी फार मोठा विजय या ठिकाणी आमच्या पॅनलचा होईल असं आपल्याला या ठिकाणी सांगू.
गेले 30 वर्षामध्ये त्या ऊस उत्पादक सभासदांच्या बाबत असेल किंवा त्या ऊस तोडणीबाबत असेल, असं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळ कोणत्याही पद्धतीचं नियोजन नाही नीटनेटकं. त्यामुळं आम्ही सर्वजण सभासदांच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी ही निवडणूक लढतोय आणि आम्ही सर्वजण एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही, अशा पद्धतीनं आम्ही त्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
कारखाना निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत बुधवार दिनांक 5 मार्च रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत असून अर्ज मागे घेण्याची मुदत 21 मार्चच्या दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. अर्ज भरायच्या अंतिम मुदतीपर्यंत नेमके किती अर्ज विद्यमान संचालक मंडळाच्या विरोधात येत असून कोणाची उमेदवारी ठेवायची हा निर्णय घेऊन एकास एक पॅनल करण्याचा मानस देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. थोडक्यात कराड बाजार समितीच्या पॅटर्नची चर्चा पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निमित्तानं होऊ लागली असून विद्यमान चेअरमन यांना माजी चेअरमन करण्याचा मानस विरोधकांकडून व्यक्त केला जात आहे. YZ India टीव्हीसाठी नितीन ढापरे, कराड.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम, कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.